आलात होय?
हा आलो ना.
चला मग जेवण करून घ्या.
जेवायचंय?
हा.
आलीस खुश मामला दिसतोय भाऊ.
नाही तसं काही नाही.
हा
तसं काही नाही.
काय कारण असू शकतं बा खुश असण्याचं? त्या मायाला घरात घेतलं काय?
ते मला कसं कळणार?
अगं तुझ्या इतकी त्या मायाची आपल्या अख्ख्या गावात कुणी फॅन आहे का?
फॅन म्हणजे?
जाऊ दे, तुला फॅन नाही कळायचं.
तुम्ही तर काही पण म्हणतात.
मायाचं नुसतं नाव घेतलं तरी लय खुलती.
ऐका ना,
हा बोल ना.
ते आता तुम्ही विषय काढलाच तर एक बोलू.
हा बोला ना मॅडम.
ते मला मायाची सिरियल लय आवडते. मी 2 दिवस झाले एक पण एपिसोड नाही बघितलाय.
का?
ते टीव्हीचं बॅलन्स संपलंय.
टीव्हीचा संपलाय का डिशचा?
तेच टीव्हीचा डिशचा संपलाय.
दोन्ही गोष्टीला बॅलन्स नसतो. बॅलन्स फक्त डिशला असतो, टीव्हीला बॅलन्स नसतो.
हा तेच असतो, तेच बॅलन्स संपलाय.
मग ह्याच्यापेक्षा आनंदाची बातमी काय असू शकते?
नाही टाका ना.
बरं झालं, जाऊ दे मरू दे.
अहो टाका ना बॅलन्स. अहो टाका ना तेवढं टीव्हीचं बॅलन्स.
अरे किती वेळा सांगितलं तुला, टीव्हीला बॅलन्स नसतो, बॅलन्स हा डिशला असतो.
बरं बरं, मग डिशचा बॅलन्स टाका.
डिशचा?
हा.
अरे तू काय कवी डाली नाही का? तू मोबाईलवर युट्यूबवर कुठं ना कुठं एपिसोड बघतच असेल ना.
तुम्हाला कितीदा सांगितलंय माझ्या मोबाईलचा पण बॅलन्स संपलाय म्हणून. तुम्हाला कितीदा टाका टाका म्हणलं, तुम्ही अजून टाकलं नाही ते मोबाईलचं बॅलन्स माझ्या.
टाकू जाऊ दे.
हॅलो, कधी पण बॅलन्सचं नाव घेतलं की असंच करते ते. अहो ऐका ना,
काय?
ते आज आपल्याला एक लय महत्वाचं काम आहे.
अरे आपले सगळे महत्वाचे कामं झालेत, आता वावरातले आपले सगळे कामं झालेत ना.
हा.
काय राहिले आता महत्वाचं काम आपलं?
नाही तुम्ही आठवा ना, एक लय महत्वाचं काम राहिलंय.
काय महत्वाचं काम आहे भाऊ? sasarvadi ला तर नाही जायचं?
नाही नाही सर, तिकडं नाही जायचं, तो दिवस नका आठवू.
लय हुशार आहे हा. तुला वाटलं त्या दिवशी मला फसवून नेलं, नंतर तू सगळ्या गोष्टी मॅनेज करतील. अरे पण सगळ्याच गोष्टी जशा आपण ठरवल्यात तशा नसत्यात होत.
मी पण लय दिवसापासून 500 रुपये सांभाळून ठेवले होते, त्या आता कामाला आले असते, त्याचा बॅलन्स टाकला असतं मी आता.
आणि त्या दिवशी 500 रुपयाचा कोंबडा आणला तर लय खात होती, हा लय मजा वाटत होती खायला. आता काय लय वळती?
जाऊ दे तिकडे आता, मरू दे, विषय नका काढू. जाऊ दे, चला घरात.
काय
अहो जेवायला चला घरात.
लयच गुन्हा आली बाबा ही. चल
चला.
भाजी भारी झाली बरं का.
चांगले झाले. अहो तुम्हाला मग महत्वाचं काम सांगता सांगताच विसरले. परवा घट बसणार आहे आता.
चांगली गोष्ट आहे की.
पूर्ण गावाचा दसरा काढायचा झाला, आपलाच राहिलाय.
मग आपल्या हळूहळू तो धुणं व्हायचं की.
मला एकटीला थोडीच होते, मला उचलतंय का?
आणि मोठं गठुडं बांधायचं, मी देतो का उचलून तुला?
इथं उचलल्याने काय होते, तिथं पण नेऊन पाण्यात घालावं लागतंय, तर त्याला आपटावं लागतंय.
आपल्याच्या हळूहळू त्याला काय होते तो?
मला उचलत नाही तर.
मी उचलून देतो म्हणलं ना आताच तुला.
अहो इथं नाही, तिथलं म्हणते मी.
उचलायचे हळूहळू.
आता हे कुठे निघले? बरं मी काय म्हणते,
इकडे बघ, ते धुण्याचं सोडून बोल. काय म्हणत होती?
तेच धुण्याचंच बोलायचं होतं, नदीवर घेऊन जाऊ ना आपण म्हणून.
अगं बाई, ती असली बायाची कामं मला कशाला सांगते तू? ते बायाची कामं बायानीच करावं लागतात, गडी माणसांना करावं लागतात का बायाची कामं? हम्म तूच द्यायचं असतं धुणं, मला नको सांगू. आयला लय पोटभर जेवलो गड्या. हे दररोज हिला सिरियलचा नाद, स्वयंपाक नीट करीत नव्हती काय नव्हतं. आता बॅलन्स संपले ते बरं झालं एक वेळेस.
बरं मी काय म्हणते,
काय म्हणती?
तुम्ही धुवू नका, सोबत तर चला.
कारण तुझ्या सोबत जरी आलो तरी असे गठुडे बिटुडे गताने असा गावातून दिसणार नाही का?
खांद्यावर घ्या.
तुझी काय खोपडी उलटी बिलटी काय? खांद्यावर घेतलं काय डोक्यावर काय? म्हणजे खांद्यावर घेतलं मी काय गावातून जाताना असं दिसणार नाही का?
काय होतंय त्याला?
काय होते म्हणजे गावातून गठुडे घेऊन जायला लोक नाव ठेवते मला. मी असले बाय असे काम नसतो करत. तू काय जरी म्हणली ना तर मी नसतो येत म्हणजे नसतो येत. अशी बायागत कामं मी नाही करत, जमतच नाहीत मला असली बायाची कामं.
का बाप्पा काय चाललंय?
कशाला आले?
काय म्हणतात वहिनी?
काय ते राणा जायचं म्हणती?
रानात जायचं होय?
हा.
अहो कशाला खोटं बोलता राव बाप्पा, सगळं वहिनीचं संभाषण ऐकलं मी इथं उभा राहून.
काय ऐकलं?
अरे तुम्ही याला धुणं धुवायला जायचं नदीला, गोधड्या फेदड्या सगळं सगळं ऐकलं मी. आणि काय बोलता खोट?
असली बायाची काम मी अजिबात करीत नाही. धुणं बिणं मी धुत असतो. अरे बाप्पा धुत असतो धुणं. हे
अरे वहिनीने बोलल्यावर धुवास लागत.
नसतो दूध बाप्पा धुणं.
बघा वहिनी काय म्हणतो, तुमच्या समोर काय म्हणतो बघा. आता तर म्हणायला लागला होता मला लोक बघत येन असं होते गटोड होतो डोक्यावर न ग खांद्यावर न ग.
तो आमचा दुसरा विषय चालला होता, है का नाही?
आम्ही ऐकलं ना सगळं संभाषण तुमचं.
आमचा दुसरा विषय चालला होता तो.
<laughs> काय बाप्पा, धुवा धुवा धुणे धुवा,
ते वाघाराला पाणी बाजू पाडलं का वर रे.
सगळं पाजलं तुम्ही, धुणे धुवा.
बघ, मी अजून गठुडे घेऊन गेलो बी नाही, गावातले लोक मला नाव ठेवायला लागले आणि मी असं गठुडे घेऊन गेलो तर किती नाव ठेवते मला. चल मी जातो.
बर, मोबाईल द्या तुमचा.
कशाला पाहिजे काय माता?
पाहिजे मला फोन करायचे.
काय रुस माहेरी जाते काय?
नाही हो, काल ते माझ्या मावस बहिणीने फोन केला तर 12च्या गाडीने येणार होती.
हं हम्म.
कामाच्या नादात विसरूनच गेले तरी फोन करायचं.
तू बी ना ज्या गोष्टी विसरायला पाहिजे ते नाही विसरत, आणि ज्या विसरायच्यात ना. लागतोय का?
नाही ना.
कसा लागणार, रेंजच नाही त्याला. चल, हे तर रेंज नाही काय नाही. आणि मग सकाळी सांगायचं मला फोन येणार आहे, आता पण फोन नसता केला मी मिवनीबाईला. इतक्या महत्वाची काम विसरत असते तुम्ही कुठं? हा, खाली बी रेंज आहे नाही बरं का.
आली का?
हा आली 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 आली.
हा,
त्याला फोन लागणार पण.
कस काय?
चल बर, डायरेक्ट जातो मी फाट्यावर, आले असत्या त्या.
जा जा लवकर जा.
हा चल येतो घेऊन. हा हा.
हा या या.
अरे कसलं गाव आहे, एसटी येत नाही, रिक्षा नाही इथं तर. त्याला कालच फोन करून सांगितलं होतं येणार आहे म्हणून. ए पाय दुखायले आता, कधी येते घर? रेंज पण नाही इथं. काय दाजी,
काय काय झालं
लहानपणीपासून नसेल चालले तेवढे चालले आता.
मग? आता बहिणीला फोन केला असंच व्हायचं ना, मला फोन करायचा ना.
माझ्याकडे नंबर कुठे आहे तुमचा?
आता हे 20,000 रुपयाचा मोबाईल कशाला घेतलाय? मग अशा रॉंग नंबरवर फोन केल्यावर असंच होणार. माझ्यासारख्या राईट नंबरवर फोन करायचा.
द्या बरं नंबर.
आणि घ्या 83 80 84 घेतला का?
हा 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 चला.
बसा. आता माझा घेतलाय नंबर, आता इथून पुढे मलाच फोन करायचा. हा.
चहा पाणी तर झालं तुझं, आता मी जाते नदीला कपडे धुवायला. आणि हा, तू तर जेवण तर केलंच नाही.
नाही, आल्यावर करा ना आता काय काय.
अगं मला लय उशीर लागणार आहे, आधी तू जेवण घे माझ्यासमोर, चल.
नाही नाही नाही, आल्यावर करत मी.
अगं चल, मला लय उशीर होणार आहे तिथं नदीवर.
आल्यावर करत.
होय हो, तुम्ही येणार आहेत का कपडे धुवायला?
मी
हा
माझा निर्णय म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ, मी बदलीत नाही म्हणजे नाही. यासली बायासारखे काम कुणी करावात, मी नाही म्हणजे नाही येणार.
बरं ठीक आहे, जाते मी एकटीच.
तू चालली मग मी पण येते. मी काय करू इथं बसून?
अगं नको नको, पाहुणे आलीस, तू कशाला येते कपडे धुवायला?
त्यांना तिथे बघते, तुझी मदत करते थोडी.
अगं नको, पाहुणे आलीस, थांबतो घरी, मी येते धावून.
ए चला, माझं बी काय करा, एक गठुडं बांधा, मी पण येतो.
सकाळपासून म्हणत होते तेव्हा तर लय बायकाचं काम बायकाचं काम बायकाचं काम करत होतात, आता काय झालं? आता गावातले लोक नाही का बघणार तुम्हाला?
अरे काय नाही, काय विषय होता माहिती का, मी कॅन्सल करणार होतो, पण माझं तरी इथं काय बसून सोनं व्हायचंय का, येतो मी. काय करते, मला गावात इशूतून लोक बघते, मी साईड साईड येतो, थोडं मोठं गठुडं घ्यायची ते बारकं घेतो, पण येतो ना.
कशाला नका येऊ तुम्ही, आम्ही येतात ना आता जाऊन.
नाही नाही, माझं बांधा, मी बी येतो.
नाही, बायकाचे काम कशाला करता तुम्ही?
अगं बाई बांध ना माझं गठुडं, का मी बांधू हाताने? मी बांधतो माझं गठुडं हाताने.
घेते घेते ग तुझं.
कोणतं? हा इकडे आहे ना,
नाही नाही, घेते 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 घेते.
गावातले लोक नाव ठेवते ना तुम्हाला. हा ना इकडे मी घेतो, मोकळा चला, मोकळा चला.
असतं.
गॉगल लावा गॉगल, हा असं काहीतरी. कस काय मग आमचा गाव
गाव चांगलंच आहे.
आहे की नाही ब्रँडेड?
ब्रँडेड भेटत नाही ब्रँडेड गावात.
मग रिक्षाला काय आता, रिक्षा आता लोक कामाला जाते.
अरे बाप्पा काय वेळ आहे? अरे मला माहितच आहे तू बायकोचा गुलाम आहे म्हणून, अरे तू जाणार होता म्हणून मला माहितच होत.
बाबूराव बाबूराव, मी काय म्हणतोय, मी गट हे दोन जायला चाललोच नाही मी.
बोला की. हा, कशाला चालले मग?
मी ह्यांच्या संग चाललोय.
संघ म्हणजे गटुड आहे का ना डोक्यावर? सकाळी सकाळी जर लय बोलायला लागला होता, खांद्यावर घेऊ का डोक्यावर घेऊ, लोक मला बघतेन.
डोक्या कुठे, डोक्या कुठे गठुडे? ते काय
आणि आता कसं चालला रे? अरे बाप्पा,
काय काय माहिती का, त्या बाई पाहुण्यात ना, त्यांच्यामुळे घेतलं थोडस.
अरे तू baykoचा गुलाम आहे, मला माहितच आहे. तू धुवायला जाणार म्हणजे जाणारच.
मी हे देवाचेच म्हणून चाललोय, मी हे देवाचे राहायला चाललोय गठुडे मी.
देवाचे देवाचे कुठे गटुडे असतात का?
हो
अरे माझ्या का कानात बिड्या बिड्या का काय बाप्पा? अरे वा, अरे वा, baykoचा गुलाम. जा धुवायला, जा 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 धुवायला जा.
द्या दाजी, मी घेते.
नाही ग, राहू द्या.
अहो द्या, घेते.
येतो तुम्ही एवढ्या दिवसांनी आमच्या गावाला आल्यात आणि मी इकडे गठुडे देत असते, तुम्ही मिळवणीची लाड पुरवायची असते तर.
बरं बरे, मोठे आले लाड पुरवणारे. चला नदीवर जायचं पुढं मला.
बघ काय चाललंय मग?
काय बाकी काय नाही, तुम्हीच काय विसरलात?
विसरायला काय आता, तुम्ही आमचा नंबर विसरता, आम्ही तुम्हाला विसरलो असं तुम्हाला वाटतंय. तुम्ही कॉल करीत नाहीत आम्हाला.
हा, ताईला तर करते, तुम्हीच नसतात घरी.
मग घरीच असतो ना मी, कुठे जातोय?
द्या बरं दाजी एक.
गठुडे राहून द्या, राहून द्या.
लय वर्ष अहो द्या द्या द्या. उन्हात आणायचं काय, ऊन पडलंय मरणाचं.
हा ना बाई, काय लिहिले होते इथं?
हा. तिथं लिहिलंय, पुलावरून पाणी वाहत असल्यास वाहने पुढे नेऊ नये.
अरे मग आपलं वाहन कसं कना कना चाललंय पुढं?
वाहने वय ताई,
मग काय वाहन नाही तर काही
सांगाव का ताईला वाहन म्हणतात म्हणून?
काय मग ती एकटंच वाहन आहे का? तुम्ही वाहन आहेत ना, मजबूत वाहन आहेत आपले दोन्ही. फुलावून ढकलून दिले ते वाहून जात नाहीत. लय पाणी होतं बी ह्याला नदीला पहिलं, आता नदीचं पाणी कमी झालंय जरा, हाय का नाही?
बरं आहे तरी पाणी.
हा, पाऊसच नाही ना पडला यंदा, त्याच्यामुळं काय
पाणी कुठून येतं आता?
हे पाणी वरच्या तळ्यातून इथं वरचं तळ भरलं नाही ना, त्याच्यामुळं मग येई नाही जास्त.
इथून जायचंय होय.
मग दमानी जाय बाई, हळूहळू जा.
पाडायचा माझ्या बहिणीला पण
पाडायचं बाई, चला अजून वर पाडितो.
पाडायचाच म्हणलं, पाडायचं नाही.
हा हा, म्हणलं पाडायचं.
हे काय केलंय गटुड्याचं? असंच होतं का घरी?
हे होय, ह्याचा साप झालाय, चावण नाही तुला.
काय रे, या माणसाने काम दिलं ते सुद्धा धड नीट करतो.
हा काय ते आता घेतलं होतं ते असं हे झालं ते आता निसाडला पदूर कोणचं मग काय होतं त्याला?
मग असं होतं का? आमचे बघा बरं कसे आता.
काय नाही होत त्यांना, चांगले कपडे तर आहेत ना त्या, ठीक आहे कपडे आहेत.
तुमचं तुम्हाला पटतं ते. आणि बादली नाही का आणली तुम्ही?
बादली कुठं सांगितली होती तुम्हाला?
काय बाय हे माणूस. बादली आणा जा, कसे धुवायचे कपडे,
आता एवढं लांब कुठं चालत जाऊ, एक तर आज ऊन घाम झालाय माझा.
जा आणा जा, सांगू नका मला.
तेच बादली आणायला
नाही जावा तुम्हीच.
तिला कशाला नेता आता, जा की तुम्ही.
काय बाप्पा कुठे गेलताय?
कुठं नाही हे चाललोय जरा, चाललोय इकडेच
इकडे कुठं
रस्त्याने चाललोय.
रस्त्याने?
हो
बकेट दिसते तुझ्या माग. हा बकेट आहे.
अरे ते म्हशीला पाणी पाजायला चाललोय.
माहिती तू काय तर लपवतोस तुम्हाला.
कुठे काय लपवतोय? हे काय बकेट आहे, म्हशीला पाणी पाजायला चाललोय मी बकेट घेऊन.
मगाशी बघितलंय तिथं वहिनी धुणत होता, त्या तू बी धुणत धुवायला जाणार असतील.
अरे नाही, मी म्हशीला पाणी पाजणार आहे कारण त्यांना बी बकेट देणार आहे, लागत त्यांना रे. हो का?
माहिती माहिती तुम्ही धुणत जाणार आहे माहिती.
लय ताप झालाय बो मला. एक तर फार गावात जावं लागलंय, पर ऊन गाम झाला येऊन. अरे कपडे तर सगळं धुतले दिसते त्यांनी, मला कशाला लावले बकेट आणायला गावात? लय चाठळ दिसते त्या दोघी जणी. मी बी बघतो ह्यांची मजा, मला सांगतच नाही मी आलो म्हणून.
आयो तुम्ही आलात होय?
हो
इतका वेळ लागत असं का यायला?
पर गावात जायचं म्हणलं वेळ लागणारच ना.
कपडे धुवायचे झाले माझे.
मग तुम्हाला कपडे धुता येत होते तर मला कशाला लावलं तुम्ही गावात बकेट आणायला?
ती शेजारची शांताबाई आली होती, तिच्या बकेटीने कपडे धुतले.
बरं झालं मग.
काय बरं झालं, हे मोठ्याले कपडे मला उचलत नाही, धुवू लागा.
आता तुम्ही दोघी जणी आहेत का? आता बहिणी बहिणी चांगले धरायचे आपटायचे धरायचे आपटायचे.
असे कसे दोन्ही धरायचे आताचे, तुम्ही धरलं तर काय होईल? धरा उचला. आता तू काय लागले माझे कपडे धुवू दे.
चल घे मोठा मोठा ले, कोणचे मोठा मोठा ले काय नाही
हे काय गोदडे उचले,
कोणचे.
हे काय एवढ्या मोठ्या पडलेले तर अजून किती पाहिजे?
हा, मी बसतो तोपर्यंत. हा.
काय धुवायचे तर गोदाडे, बसायला नाही आणलं तुम्हाला.
धुवा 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 ना. हा.
सकाळी तरी म्हणत होता तर मिळवणीची बाईची लाड करावं लागते, तर मिळवणी बाईची आता मिळवणी बाईला काम.
मग आता केलेत ना लाल बाईची घी बादली, आता कशाला बकेट आणली तू? घे.
आता काम करून घेतात काय मिळून bayko?
हा हा, बुडव कसे बुडायचे ती कणाकण मी आपटू लागतो तुला. हेट असे धरू धरू फिरू फिरू आपतो कपडे.
हो बघते मी किती कापते तर.
बुचकाळ धर.
जरा
हाव
तू माग तुझ्या अंगावर यायचं पाणी.
ये पाटी अलीकडे जरा. इथं पटांगणात. हा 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 हा,
बस बाई, सगळं जोर निघत.
तिकडे कुठं चालली? पिळून टाक ना.
पिया की आता तेवढं पण नाही होत का तुम्हाला?
अरे ते मला नसतं पिळायचं, तुलाच पिळायचं असतं. पिळव जर पडदेशी.
नाही का, पियायला पण दोन जण लागते त्याला, पियायला पण दोन जण लागते.
आणि ते काय त्यांच्याकडे द्यायचं आता, ते वाळू टाकायला त्यांच्याकडे द्यायचं. पिळ पाण्यात बुडव आधी, ते तसंच ते कसं पिळी ती. निवडी बाई, तुम्हाला नाही धुता येत चांगलं?
तिकडं कामच पडत नाही धुवायचं आमच्या गावाकडं.
कुठं असं आहे बाई, या पिळू लागले.
मिळवणीच्या नादात मिळून ते.
पिळले की आता एवढे धुतलेत ना दोघींनी.
या टाकून.
टाका होय ह्यानीच आता. कुठे टाका आता हे?
तसं नसतं ऐका, हात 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 काढा, हात काढा.
नाही नाही, हातात द्या.
हे असं काय असं नाही माझ्याकडे असतं, असंच असतंय, भारी दिसते असं सत्कार केल्यासारखं.
असं नसतं. नग नग, असं नग.
हा, मिळवणी bayko मोठा संसार
या टाकून.
कुठं टाकायचंय?
लवकर आटता.
हा हा,
कुठं टाकायचं आता हे?
टाका तिथं पलीकडे.
लयच आहे. होय दाजी, ते माणूस तुम्हाला मगाशी काही बोलला, तुम्ही बोलला नाही त्याला काही?
हो तो बाबूराव होय, तो माझा मित्र आहे ना, आम्ही दररोज सोबतच असतो.
हा.
काय म्हणावं त्याला तरी? दुसरा माणूस असला मग त्याला म्हणलो असतो काहीतरी खवाळलो असतो. आता आपलाच मित्र आहे, काय म्हणावं त्याला?
आपलं असलं म्हणून मग काय पण बोलल का? चार माणसं ऐकणारे असतात आजूबाजूला.
नाही हाय ते खरं, पण आता काय बोलला, आता काय जाऊ दे, बोलू दे, मरू दे.
हा, डोक्यावर बसून घेतलेले तुम्ही तुमचे मित्र सगळे तसेच आहेत, एका माळीचे मणी आहेत सगळे.
असू दे, जाऊ दे, माझे मित्र आहेत, असू दे कसे बी
हा, तुम्हाला पण म्हणलं एका माळीचे मणी आहेत.
असू दे ना बाबा, असू दे.
काय चाललंय? गप्प बसा की, काय लहान लेकरांनी करायला तर उगा भिजायचे दिवसभर काय कपडे धुऊ धुऊ कमी भिजले होय? उगा लहान लेकरांनी करते.
पाखरू जीवाच गुंतलया भारी, फिरतया भिरी भिरी तुझ्या भवताली, विसरात वागत
अहो दाजी, कोण भिजवायला?
मग काय करावं, चेष्टा कुणाची करावं? मेवणीची चेष्टा नाही करावं तर कुणाची करावं?
मेवणी करत असते चेष्टा.
असं होय.
हा
मस्त मॅमनीच करावं लागत असते तुमची.
थोडं भिजवतात, आत्ताच भिजले एवढं, दुखणं आलं तिथंच राहावं लागत नाही. दाजी ते बघ, तो तुम्हाला बोललेला माणूस आला.
कुठे?
नाही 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 नाही, बस झाले झाले, फिट अँड फिट झाले आता.
चाललंय हाणणार आहे पाणी.
नाही आता नाही, मग अशी फिटाफिट झाले आता.
फिटा फिट फिटा फिट का फिटा फिट.
फिटाफिट आता मगाशी तुम्ही एकदा मारलं नाही.
आता परत हाणायच नाही हा? असं पाणी हाणीन मी अंगाव भिजवून टाकीन सगळं.
हो दाजी, खरंच आलाय तो माणूस बघा.
परत परत चेष्टा करू नको बरं का माझी.
अहो खरंच आलाय म्हणा, तोच आहे ना.
पाहिलं मग आता लय मला नाव ठेवीत होता.
मायला बाप्पा बी इकडेच आला कपडे धुवायला.
येऊ द्या येऊ द्या. अय बाबूराव, अरे इकडे ये.
आता काही खरं नाही गड्या.
तिकडे कुठे चालला? अरे इकडे पाणी बी चांगलं वडायला, जागा बी देतो ये.
कशाला बोलवतो उग?
आता मला मग लय नाव ठेवीत होता ना, आता पण कशी मजा येते.
हा हा येतो येतो. आम्ही काय भेटतो का काय?
अरे ये, लाजू नको,
आम्ही काय कपडे धुवायला नाही आलो, bayko येणार आहे मागून.
ये आलोच.
हा हा आलो आलो. माईला रस्ता बी लई घसरगुंडीचा दिसायला लागला हो इथून. अगं बाय बाय बाय, आपटाचंच काम आहे पाय पाय घसरला की.
अरे ये ये मित्र ये.
अरे
आयला बरं झालं मित्र आला तू.
काय रस्ता आहे बघ ना इथं भाऊ.
आणि चल आता लाग कपडे धुवायला.
अरे मी कपडे धुत असतो काय?
मग काय आला तू?
अरे बायकोचं दुखायला लागलं, ते पाठीमागून यायला लागली ना,
आ कशाची ती पाठीमागून
ते गुडघ्यामध्ये लय चमक निघायला लागली. म्हणलं मला म्हणली फक्त गटोड नाही आणते इथं नदीवर बसा, मी यायला लागली धुवायला.
कर कर. किती वेळाने येणार आहे?
मी काय धुत असतो का काय कपडे तुझ्यासारखे बायका म्हणे?
किती
बायकाच्या काम मी नाही करीत.
कुठून येणार आहे bayko?
अरे काय इकडून माझ्या पाठीमागच होते ना ते. मायला कशी काय नाही आली काय घेऊ का अजून?
कशी येणार आहे bayko?
येणार आहे पाय पायच ना, कशी येणार म्हणजे?
पाय पाय नाही नाही, म्हणजे अजून इतक्या दम्मानी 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 म्हणजे नेमकी ती कशी
तिचे गुडघ्यामध्ये चमक निघायला लागली, सांगितलं ना अगोदरच तुम्हाला. येईन दमादमाने चलत येईन.
कधी येणार आहे bayko?
येणार आहे ना आता, माझ्या मागच होती म्हणलं तर
येऊ दे कवा यायची तवा, मी घेतो आवरून सगळं.
येईनच आता.
अरे ह्यांचं काय चाललंय बा? अरे अरे चला ना, कपडे बिपडे आवरायचे का? धुवू लागता बाबूराव धुणं.
चला.
चला ना, चला या हळूच पडतान हळूच
हात द्या.
या हळू.
काय या हळूहळू जायची मी वाहून. हात द्या.
नाही जात तू पडशील हळूच. करा आपले कपडे गोळा
चला.
करा बरं पटापटा. बाबूराव आली की नाही bayko?
चांगली वाळ आहे.
येणार माझी bayko, मला काळजी आहे का तुम्हाला?
अरे मला कळणच.
तुम्हाला काय करायचं, येईन ते. हा वा रे वा, आली का bayko, आली का bayko म्हणजे?
हा बघा मग वाट आम्ही आवरीत ते आवरा पटापट, मस्त पैकी गावाकडे जायचे आपल्याला.
हा बायको काय करू,
बाबूराव कधी यायची bayko?
काय वाट बघायला लागलो राव, कधी ती काय माहित, मायला भांगारमध्ये टाकायच्या कामाची झाली माझी bayko.
मी चाललो गावाकडे आता.
अहो हे वल्लच आहे, काय करायचं?
चला द्या. हा ओले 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 साईडला ठेवा.
वल्लच आहे.
बायकोच बदलून टाकतो मायला, लय कटाळा आलाय.
हा तेच करते.
बाबूरावची bayko काही यायच्या मागं नाही. ते चला आपलं, तुम्ही निघा लागा वाटायला, मी येतो मागून. ते ओले ओले गोदाडे आणतो मी मागून. हा आणि ते गठुडं आणतो.
ती गोदाड्या ती फेकून जाईल.
काय गोदडी येईन का आता?
आणि ती तुम्ही आणा ते गोदड आणता वल्ल्या. चल छत्री.
बाबूराव आमचं दोन धुवायचं झालं, आम्ही चाललो.
हा
कधी ती तुझी bayko?
हा काय खरं सांगू का बाप्पा,
सांग ना.
bayko बिको कोणी येणार नाही, तिचं दुखायला लागलं, ती म्हणली एवढे कपडे धुवून आणा, त्यासाठी आलो राव मी.
हा
आणि संध्याकाळी जेवण बी नाही द्यायचं म्हणली, नाही धुवून आणले तर काय करू, मी परेशान होतो.
बाबूराव बाबूराव बायकोचं दुखत काय नाही काय नाही काही नाही, कपडे तुलाच धुवायला लावले बायकोनी.
काय झालं मग, तुम्ही धुतले ना तुमच्या बायकोची, मी धुतलं तर काय फरक पडतो?
आपल्या दोघात लय मोठा फरक आहे. मी bayko सोबत कपडे धुवायला आलोय आणि तू बायकोचे कपडे धुवायला आलास.
कसं काय काय फरक पडतो?
काही नाही, धुवा कपडे. हा जरा चांगले
धुवायला लागलो बाप्पा, तुझी bayko गेली, जा ना तू बी.
जाणार आहे ना मी थोडे घेऊन. मी बाबूराव जमते का धुणं धुवायला?
कशाला बसलाय? काय जमत नाही तर काय होतं मग, धुवायला लागलो की.
बरं बाबूराव, काय असेल आपली मैत्री एकदम जबरदस्त आहे. एकमेकांना आपण चिडवलं तरी आपल्याला राग नाही. पण आपण बायांची कामं थोडं मदत केली मग काय होते तेव्हा? आपण बायांची सगळी कामं थोडीच करतो.
बरोबर आहे, खरं आहे ना.
बरं काय माहिती का, आता ह्या दसऱ्याच्या निमित्तानं आपल्या सगळे कपडे धुवावे लागतात.
हो.
हा, आता कसं बाया तरी ते एवढ्या मोठ्या सगळ्या सगळ्या घराचे कपडे, मग आपण त्यांचे गठुडे आणले, आपण त्यांना थोडंफार मदत केली, काय बिघडत आहे? वर्षभर ते आपल्यापेक्षा जास्तच काम करतात. एक तर घरातलं सगळं काम करून बाकीची इतर कामही सगळे करतात, त्याच्यामुळे आपण थोडा त्यांचा हातभार थोडा घ्या लावला म्हणून काय होते तेव्हा?
बरोबर, खरं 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 खरं.
हा, काय नाही. मला आजपर्यंत वाटायचं बरं का बाबूराव असा तसा, पण आज मला खरंच ह्या गोष्टीचं लय भारी वाटलं की यायला बाबूराव आपल्या बायकोची काळजी घेतोय, धुणं धुतोय, भारी वाटलं.
चालतं चालतं.
हा, अभिमान आहे मला या गोष्टीचा. बाबूराव दे मग दे ना,
हा, आता व्हायला लागलो की मग.
चल जातो मी.
हा, जा जा जा.
लयच हात दुखत आहेत ग ताई.
अगं तुला सवय नाहीये, तुला मी म्हणलं होतं घरी थांब म्हणून, कशाला यायचं उगाचच.
घरी पण काय बोरच झाले असते.
अगं ते पण आता इथं पण उन्हात आणायची उगं ते भाजून गेल्यासारखं झालं. तर तुला सवय नाही उन्हाची त्याची. तुझी दाजी कधी येतात काय की?
हे काय करते तिथं? इथं म्हणलं आता पत गेले असते पुढे. अरे अरे इथं काय करता तुम्ही?
तुमचीच वाट बघायला होतं.
अरे जा घरी, गोदाडे बिदाडे टाकावत बोले बिले.
ओले कपडे तुमच्याकडेच तर हे वाळलेले सगळे.
मग जा बरं, ने. कशाला उशीर करता, चला.
ए बाप्पा, आज आपल्याला चावडीवरती बैठक बोलवायची आहे.
हो. चावडीवर?
हा, मागच्या वर्षी कसं आपण रावण जाळला होता झकास, या वर्षी बी रावण त्याच्यापेक्षा झकास कार्यक्रम झाला पाहिजे.
हो. हा हा. हम्म हम्म.
मागच्या वर्षी कसं झालता त्याच्यापेक्षा झकास कार्यक्रम झाला पाहिजे, पण त्याची चर्चा अख्ख्या तालुक्यात झाली पाहिजे, एवढं काम करायचं आपल्याला यंदा.
नाही, खरंय तुझं. आपण प्रथेनुसार रावण मोठा करू, दरवर्षी छोटा करतो, ह्या वर्षी मोठा करू, कार्यक्रम पण मोठा करू, वर्गणी पण जास्त गोळा करू.
हम्म हम्म हम्म
त्या रावणानं सीतामातेला एकदा पळवलं म्हणून आपण त्याला दरवर्षी जाळतो, पण आजच्या कलियुगातले जे रावण दररोज एका सीतामातेला पळवतात त्यांचं काय?
हम्म बरोबर.